तिथंच निघलाय का साप? नमस्कार मित्रांनो, आगळगाव येत आहे माझ्यापासून पाच किलोमीटर. कॉल चालू झालेले आहे, जानेवारी महिना आहे. श्रद्धा आपल्या सोबत आहे आणि हे रेस्क्यू पहा.
मी त्या साईडला गेला त्या कोपऱ्यात.
होल नसेल तर तिथं साप भेटणार. कसला कलर कसला आहे ग?
ते कलर ह्या भिंतीसारख्या टाईपचाच होता. मी कलर एवढं बघित नाही, पण मला लांबडे दिसल्यावर मी बाहेर आल्या.
मला दिसतोय. शेपूट आहे बाहेर.
बघा ते शेपूट आहे.
कुठं आहे काय?
आहे आहे आहे.
आत
मी
अगं, I, I, I.
गेलाय का भिंतीत गेलाय?
काय सांगता इकडून नाही अजिबात.
हा
आता जर भीती वाटलं तर
धर बाई त्याला इथंच
तुम्ही बघितलं का नाही?
जरा नाही ते परत तुम्हाला
मी चांगली तिथं जवळ जाऊन उभा बघून तरी करून आल्या.
इथंच धर, म्हणजे भिंतीत जायचा प्रश्न नाही. काय आहे?
हाय शांत हो जा.
नाही, तो खाली गेलायच, आत गेलायस तो.
हा मग इथं धर असा.
पकडा तिथे, पकडा. गेलाय का?
कुठे गेलाय? आत गेलाय.
ते बे भरण्याचे भांड आहे.
बरणी जरा सारून.
होय, नाही, तो गेलाय आत.
काढ बघू ती भरणे.
इकडे धरतो बैठे.
शेपात ठेवला तर म्हणून बरं.
आज बीळ आहे का?
काय आहे
काय माहिती, मी परवाच सर्वंटून केली यात्रेत.
हं.
ते बघून काढ.
तेव्हा तो काही दिसला नाही. मी सगळं बघून घेतलं नाही खिडक्यांना.
ते दे दे, हे भांडे धर जरा साईडला.
हा द्या.
भांडी घे भांडी.
ते पडेल सावकाश भांडे तुम्ही नाही.
या.
मित्रांनो, अशा सिच्युएशन साप पण अडकतात. कुणीकडे होल आहे श्रद्धा ते?
कोपऱ्यात कॅमेरा घ्या की, तिकडं दिसते.
तीच बघ, थांब. त्यांचं सुद्धा.
हं?
पप्पा आहेत बघ, घरात जा.
नेते बाहेर दे परत लावून.
पाडतील वरून.
नाही नाही, काढून घे तुझ्या हळू.
हम्म, नाही.
तुम्हाला पण येते काढायला.
बांधले. हा हा, थांब थांब, एक अडकले अडकले.
लाईट नाही का इथं?
लाईट गेली.
आमच्या तिकडे पण लाईट गेली हो.
मोर्चा चालू आहे, त्यामुळे लाईट घालवली.
काय चालू आहे?
आंदोलन.
अरे हा, त्याचा लाईटचा काय प्रश्न येतोय?
मराठा आरक्षण. माणसं बघून जाणार नाही का?
म्हणजे
हम्म. काय काय माणसं कुपनावर असते तो, जाऊ का नको जाऊ का.
गरम होणार. अर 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 अर.
आणि ती ज्याला माणसं बघितल्यावर मग आणि जे-
ए भैया, ए ती कुठे गेली पोरगी? ए दिदी इधर राहतात, इधर आहे भैया. आणि ते भर कना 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 साप येत नाही तुझ्याकडे, भर घाल त्याच्यात. तिथे धरलाय की या डोसक्यात डबा फिबा पडेल है नाही सर.
ते आतलं राहू दे, ते काय बंद करा येते,
हा
हम्म.
वरचं तेवढं काढा.
ती काढायलाच लागणार का,
काढा काढा ते सगळं कपाटच काढा
तेच की आतलं
फोडल्याशिवाय
थोडं.
आतलं राहू दे की, पुढे
येत नाही.
हा राहून दे राहून दे राहून दे, ते ते चालतंय.
गेले तेच की. हा
हो, ती पण काढ्या, कपाटच काढायला लागणार ग.
कपाट घेतलं काय होत नाही काका, ते आत राहते बरोबर.
फोडायला येत नाही का?
मराठा आंदोलनमुळं लाईट घालवल्या म्हणा सगळीकडले, म्हणजे की लोक सावध होऊ नयेत त्यांच्यापर्यंत.
हम्म.
पण मोबाईल नाही येणारच ना व्हिडिओद्वारे,
तोपर्यंत जरा जरा लेट जाते ना, असं आहे.
जर लेट जात आहे. पण आता जरांगे पाटील चाललं मुंबईला, मग ते काय जाणारच की लोक थांबतात काय?
हम्म. जरा जादा आणि जास्त वाढणार.
हम्म.
एक
मग आपण एवढी भेटत दिसणार नाही तिथे बाहेर शेपटाचे.
मी बघितलं होतं ते.
किती धरशील का नाही बघटला आता? आज जास तर गप बसल्या
तिला बोलायच कळना, गाडी
इकडून
तू बोबडी वळल्याची.
पुढे येऊन उभा राहिले काय बोलायच कळना.
कितवीला आहे शाळा?
हम्म.
झाले शाळा सगळी.
सगळी झाल्या?
बे पूर्ण आहे.
बी ए पूर्ण आहे म्हटल्यावर काय धरायचा बिनविषारी साप होता तो.
इकडून आला तर मग असा हात घातला काढायचा.
धरला म्हणजे इथं उभारली होती ती, पुढचं एवढं दिसल्यावर मग गेली बाहेर.
त्यांचा हात मध्ये
<laughs> आपण हे घर एकदा चाललंय बाहेरनं.
आता काढायचं कसं?
पकडू का? कसं काय करू?
काय करतेस आता बघ, मी काय करू, मी नाही थोडा वेळ समज की.
हा, कपाट इकडे उचलायला पाहिजे.
तिकडं हात घाल की कपाट आहे मागणं, तिकडं हात घाल.
नाही कपाट कपाट काढलं आणि सोडलं ना.
हा मस्त ती हुशार आहे. मी नाही समजायचं का दोन मिनिटात.
उचलायला पाहिजे की काका, इकडं वडा कपाट, मग तिला अडचण होणार नाही.
हं.
घ्या पटकन घ्या.
गजू गजू
हम्म.
घ्या सावकाश घ्या, काय अडचण नाही.
हा खाली,
हा
हा इकडं
हे हे तोड.
बांधले.
बांधले मी.
खुरपाय काय आहे का? चाकू बिकू आहे घे.
चाकू थांब काका.
हाय हाय खुरपाय.
हात हात बरोबर.
हम्म. त्याने नाही रे निघणार.
गेल्या टायमाला तरी बिनकामात चेक केलं, सापच गावलं नाही. शेपाड होतो बाहेर म्हणून जमलं. अण्णा तेवढं द्या काढून,
हम्म.
पार नाही काय तर घ्या,
नाही हे तर कुठं होतं?
हा बार येत आहे.
काय तर मंतर बिंतर मार की आता काय करतेस. हं?
एवढे बघ.
आता कोण धरायचं पार?
बॅटरी दे जरा.
ए
जरा जरा वाढायचा, जरा जरा.
थोडं जरा जरा. हे काय करायला पाहिजे?
काय करायला पाहिजे?
पार.
हा, काय करायचं पार?
हे करा की. आणि घेते, हे काढा ना.
हा ना, तिचा हात बघून हा ना.
खाली खाली बोलाय काय असं?
दिसतंय का तुम्हाला
कसं आहे कुणास ठाव, अलीगंडच काढा अण्णा, पुन्हा लिपू देल.
बाई.
हम्म एकदम.
मी त्या मुलगीला विचारलं तर होल आहे का ग? नाही म्हणले, कोणास ठाव आत गेलाय, पण मला माहित होतं भिंतीत होलं असत्यात.
नाही.
कुठलं आर सी सी कुठलं सिमेंट केलंय कंस्ट्रक्शन एवढ्या पारनं फुटून ना.
हे लय जुनं आहे कंस्ट्रक्शन.
जुनं कंस्ट्रक्शन.
दगडाच आहे.
हा,
दगड आहे.
आता धरल्या दिसला
कोणीकडं आहे ग? हम्म?
जरा ते का- हे करा, कारण जरा उकरायला लागते,
तिथं बुडू काय?
हम्म, ग
टोका काढायला.
आहे ग आहे. मित्रांनो, कातील आलेला साप आहे.
हे घ्या, बॅटरी घ्या.
बरं चल
नाही की असली.
चालतंय, याला जरा दाबून दे.
सर टिनू पाणी घाला.
जरा ताई हे करा.
सर बाबा आला इकडे. फोन केल्यावर आले ती ना.
काय काय एवढी पुरगीने बघितल्यावर काय दम काढत्या, <laughs> त्यामुळं ती गांगरली.
मोठं आहे की अहो. काय आहे हो हे?
मी पुढचं निम्म दिसलं होतं मला.
धामीन आहे काय?
धो चांगला घास वैसा.
हा, धामीन
ती कात काढ वरली त्याची, त्याला त्रास झालाय.
कातीला आले या धामीन कुठली आले? धामीन लय लांबडा. त्यानं काय खाल्लंय काय?
दाबा नाही का दाबण कोणाकडे?
मला वाटतं काय तर खाल्लंय त्यामुळे हल्लं नाही.
नाही खाल्लं, नाही खाल्लं.
मुळा बी आहे काय खाली?
हम्म.
त्या
मुळा
हे ह्याच्यात घे.
दिवशीच आहे का हो?
आता कुठं वर आहे बघायला पाहिजे.
आता कोणा त्या दिवशी दिसला होता
पण मुळा काढ की, कशाला बोला पडायला.
वर डब्यात आहे की, वर
बोळ
त्याच्या डोळ्यावरली कातण निघल्या ना बाळा.
डब्यात द- हे पाडाय.
हा
मी त्याच्या निम्म बघितलं होतं काकी एवढं, ते असं असं करायला लागलं होतं
हा, त्यामुळं ते मोठं तुला दिसलं.
त्याला बुडकं पडायला काय तर पाहिजे ग सपना.
आणि मी भांडी घासाय.
हा साप शेतात राहत नाहीये, हा घरातच राहतोय साप.
होय,
कधीच असं म्हणजे रानात नसतोय.
ती कुठली जात आहे?
तस्कर बिनविषारी साप.
बिनविषारी.
आणि याच्यापासून काहीही माणसांना धोका नाही, फक्त दिसायला साप आहे. दे त्या पुरगीकडे घालत्या, पॅक करता. हम्म
मला सेंड करा तेवढं.
एवढा किती वेग झालाय बघा, त्याला काहीतरी खायलाच भेटलं नाही.
काय भेटलं नाही. थंडी चालू आहे, थंडीत साप बाहेर नाही निघत.
खिडकी आहे ना,
नाही का, थंडीमुळंच तो
का
कात निघायला लागले हो.
एवढा वीक झाला या.
थोडं सिमेंट आणून
हम्म.
ते पकडून काय करताय तुम्ही?
जंगलात आहे.
जंग सोडून येता?
हो, जंगलात सगळे साप सोडले जातात. मानवी व्यवस्थित आले की त्यांना सुरक्षित पकडायचं त्यांच्या आदिवासी धुवा आता.
हम्म हम्म.
त्याला होल पाहिजे की तिथे पाडायला.
तेवढं काम तुम्हीच करायला लागतंय.
ते मोळा बी असतात की गजू साबण.
हा तस्कर जातीचा साप आहे. तस्कर जातीचा साप होता आणि आत कपाटामध्ये असं होल होतं थोडंसं, आणि सापाला थोडंसं म्हणजे बीळ भेटलं तर त्याच्यात जायचा प्रयत्न करतोय तो. आणि हा म्हणजे गेलेलाच लास्टला त्याचं शेपूट उरलेलं तेव्हा ते पकडलं, त्याच्यामुळे तो सापडला. आणि तो म्हणजे आधीपासूनच त्याला म्हणजे थंडी आहे आणि त्याला खायला जास्त भेटलं नाही, त्याच्यामुळे तो असं वीक झालेला आहे. आणि त्यात कातणीला पण आलेला आहे. आणि तो म्हणजे घरात आत असल्यामुळं म्हणजे व्यवस्थित रेस्क्यू केला आणि जिथं मानवी वस्ती नाही जंगलात त्याला रिलीज करणार. आणि असा साप म्हणजे विषारी नाही हा, जरी म्हणजे चुकून चावला तर सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन अं, कोणत्या पण हॉस्पिटलमध्ये जाऊन अं, धनुर्वाताचं इंजेक्शन असतं ते घेतल्यानंतर म्हणजे काय होत नाही, म्हणजे बिनविषारी सापांना. आणि विषारी साप चावला तर ते अँटीव्हेनम नावाची लस असते सरकारी हॉस्पिटलमध्ये भे भेटते, ती घ्यायची. आणि यांचं नाव काय तुमचं घर मालकाचं?
ए, नाव सांग.
पांडुरंग पाटील.
पांडुरंग पाटील आगळगाव यांचं अभिनंदन की त्यांच्या घरात साप आलेला त्यांनी वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप.